वाहन चालकावर अन्याय करणारा निर्णय रद्द करण्यासाठी आज वाहन चालकांचा जिल्हाधिकार्यालयावर धडक मोर्चा.
वाहन संघटना एकजुटीचा, वाहन संघटना एकजुटीचा. अरे बघताय काय, अरे बघताय काय? काळा कायदा, अरे काळा कायदा, नाहीतर खुर्च्या, अरे नाहीतर खुर्च्या, अरे बघतोय का काळा कायदा.
आजचं जो आंदोलन आहे मोटर महासंघातर्फे आम्ही आज सं संपासाठी आणि हा आंदोलनासाठी पुढाकार घेतलेला आहे. ह्यामध्ये आजचं आंदोलन असं आहे की आम्ही कलेक्टर साहेबांना म्हणजे जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन देणार आहोत की जो संसदेमध्ये आणि लोकसभेमध्ये जो एक बिल पास केलेला आहे त्या बिलमध्ये असं पास केलेलं आहे की ड्रायव्हरच्या हातच्या अगर ॲक्सिडेंट झालं मग ते ड्रायव्हर कोणतं पण असो, ट्रकचा असो, टेम्पोचा असो, टेम ट्रकचा असो, टेम्पोचा असो किंवा ऑटो रिक्षाचा असो किंवा मोटरसायकल चालवत असलेला असो, तो ड्रायव्हरच झाला. ज्याच्याकडे लायसन आहे तो ड्रायव्हर आहे आणि त्याच्या हाताने अगर कोणती घटना घडली आणि त्याच्यामध्ये अगर समजा माणूस मेला तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आहे आणि पा सात लाख रुपये दंड आहे. असं रिक्षाला बी तसं आहे, ट्रकला बी आणि मोटरसायकलला पण आहे. अगर त्याच्यामध्ये जखमी झालं तर जखमीपैकी बी त्याची पैसे अर्धी त्याला रक्कम आणि अर्धी शिक्षा आहे त्याला. त्यासाठी आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबाला आज निवेदन देत आहोत आम्ही. आणि ह्या बाबतीत अगर त्यांनी माघार घेतली नाही, संसदेमध्ये अगर माघार घेतली नाही तर हे आंदोलन चालतं राहील आणि ह्यापेक्षा कडक आंदोलन होईल.
किती दिवस राहील आंदोलन हे?
हे आंदोलनचं आज निवेदन देणार आहोत. त्यानंतर आमच्या मुंबईला आणि दिल्लीला मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये आता संसदेमध्ये मिटिंग त्याच्या हालचाल होतील. अगर तिकडं काय झालं समजा तर माघार घेऊ, अगर आमच्यासारखं झालं तर माघार घेऊ, नसतं आम्ही माघार घेणार नाही, हे कंटिन्यू चालू ठेवू.
आपलं पद आणि नाव?
सगळ्याला जबाबदार संसदमधले आमदार आणि खासदार आणि अमित शहा आहेत.
ह्यांनी ही हा प्रश्न उद्भवलेला आहे आणि अगोदर आम्हाला दोन वर्षाची शिक्षा होती आणि दंड काय पण नव्हतं, परंतु ह्यांनी अमित शहा जो गृहमंत्री आहेत ह्यांनी हा विषय काढलेला आणि हा विषय मांडलेला आहे आणि हा विषय त्यांनी संसदेमध्ये मंजूर केलेला आहे. तीस दिवसाची त्यांना मुदत आहे. तीस दिवसाच्या आत त्यांनी ही जो प्रश्न घेतलेला आहे रिक्त करावा आणि त्याला रद्द करावे, तेव्हा आम्ही गप बसणार आहोत. अगर रिक्त नाही आणि रद्द नाही केलं तर हा आंदोलन कायमस्वरूपी चालणार आहे. जेव्हा आमचा प्रश्न सुटत नाही तेव्हा आम्ही भांडणच करत राहणार आहोत.
आपलं पद आणि न- नाव.
मी मानोद्दीन पठाण, उस्मानाबाद जिल्हा मोटर मालक संघ आणि ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेचा सरचिटणीस.
एकोणऐंशी तीनशे चार दोनशे एकोणऐंशी सेक्शन जी आहे ती फक्त रॅश अँड ड्रायव्हिंगसाठी आहे. तीनशे चार हे कधी होणार? तो मयत झाल्यानंतर ॲक्सिडेंटमध्ये. आता मयत झाल्यानंतर प्रत्येक गाडीला, प्रत्येक वाहनाला इन्शुरन्स काढलेला असतो आहे. इन्शुरन्सचा मुद्दा काय आहे? इन्शुरन्सचा एम काय आहे इन्शुरन्स स्थापनेची? जो काही मयत म म ॲक्सिडेंटमध्ये मर मरल त्याला इन्शुरन्स भेटेल त्या गाडीचा. मग आमच्यावर काय ड्रायव्हर ड्रायव्हरच्या अगेन्स्ट त्याच्या त्याच्याकडून पैसे वसूल कशाला करा करायचं? इन्शुरन्सचं काय काम आहे? हे आमचं मूळ मूळ उद्देश आहे सर. आणि ड्रायव्हर जे आहे, ज्याच्याकडं लायसन आहे, म्हणजे टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, फोर व्हीलर असो, ही जी काय सगळे जे काय लायसन होल्डर आहेत ते सगळे या आमच्या आंदोलनामध्ये सामील आहेत. आमचं म्हणणं स- सरकारला असंच आहे की हा जो सेक्शन आहे तो फार अन्याय करणारा आहे. जर असे कायदे प्रचलित झाले, कायदा लागू झाला तर पूर्ण चक्काजाम होईल, पूर्ण इंडियामध्ये चक्काजाम होईल आणि ड्रायव्हर गाडी चालवण्यास उपलब्ध होणार नाही. मग भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती पूर्ण चक्काजाम होण्या होणार आहे. त्याच्यामुळं आमचं न- सरकारला निवेदन असं आहे की त्यांनी जे काय कायदा केलेला आहे तो काळा कायदा आहे, तो रद्द होणं गरजेचं आहे. कारण इन्शुरन्स आहे तो सात लाख, आता दहा लाख आता प्रोव्हिजन आहेच. सध्या प्रचलित जे आहे इंडियन पिनल कोडमध्ये शिक्षा आहेच ना, मग त्यामध्ये वाढ कशासाठी? जर अशी जर अशी वाढ करा करायची असेल तर आम्हाला त्यामध्ये मीटिंगमध्ये मीटिंग कॉल करायला पाहिजे, आमच्या संघटनेला सामील करायला पाहिजे त्यांनी. आमच्या हां आमच्या मग तसं करा, मग इन्शुरन्स पॉलिसीचं कांड बंद करा. इन्शुरन्सचं एम काय आहे? जो काय स- स- समोरच्याला अपघात होईल म्हणून जी काय दुखापत होईल, मृत्यू होईल, त्यांना ते पैसे मिळेल. मग ड्रायव्हर ड्रायव्हरचं त्याचं इंटेन्शन, अपघात म्हणजे अपघात असतोय सर. अपघात जी क- क- केलेला असतं तो इंटेन्शन नसतंय, त्याला मारायचंच म्हणून करे क- केलेलं नसतंय ड्रायव्हर, त्याच्या अनावधानानं होत आहे, त्याचं म- मतलबच अपघात आहे. अपघात म्हणजे काय? अचानक झालेली घटना आहे, त्याचं इंटेन्शन नसतं की मारा. मर्डरमध्ये बी म मारलेलं म- मयत झालेलं असतं माणूस आणि तीनशे चार यामध्ये रॅश अँड निग्लिजनमध्ये मेलेलं असतं, त्याच्यामध्ये फरक काय आहे? आता शिक्षा पण तीनशे दोनमध्ये शिक्षा मर्डर जी असते त्याच्यामध्ये इंटेन्शन असते, त्याचं इंटेन्शन असतं त्याच्यामध्ये तो मेलेला असतं, ह्याच्यामध्ये मेलेला असतं. पण कायद्यामध्ये जो अगोदरच जे काय केलेलं आहे त्याच्यामध्ये शिक्षा कमी केलेली आहे तीनशे चार एमध्ये. आता ही वाढले व- जी वाढलेली आहे ना ती सेक्शन शिक्षा कमी करावी. जी काय प्रचलित आहे तो कायदा सु सफिशियंट आहे. तर आमचं म्हणणं सरकारला असं आहे की जी काय प्रचलित अ, कायदा जी तयार केलेला आहे ती रद्द करण्यात यावं.